मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची रास असून तिचा अर्थ आहे समाप्ती आणि पुनर्जन्म. ही रास ब्रह्मांडाच्या चक्रातील सर्व अनुभव, भावना आणि वेदना आत्मसात करून त्यातून आत्मज्ञान प्राप्त करणारी आहे. 2025च्या नोव्हेंबर ते डिसेंबर या 2 महिन्यांमध्ये या राशीच्या जीवनात एक असा दैवी विस्फोट होतो आहे जो तुमच्या आत्म्याच्या अस्तित्वालाच हादरवून सोडेल. हा विस्फोट म्हणजे फक्त बाह्य बदल नव्हे, तर तो आत्मिक आणि कर्मिक संतुलनाचं पुनर्लेखन आहे. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही ज्या गोष्टींना धरून ठेवल्या आहे, जसे की नाती, भावना, कल्पना आणि स्वप्न, त्यांपैकी काही तुमच्यापासून निघून जाणार आहेत, पण त्यांच्या जागी काहीतरी नव्या, गूढ आणि दैवी स्वरूपाचं बीज रुजणार आहे. 11 नोव्हेंबर 2025पासून गुरु, शनी, मंगळ, केतू आणि राहू या ग्रहांची जुळवाजुळव मीन राशीच्या जीवनात असा कंपन निर्माण करते ज्यामुळे मन, आत्मा आणि शरीर एकत्र येऊन नियती परिवर्तन सुरू करते. पण या परिवर्तनाची किंमत मोठी आहे, कारण ब्रह्मदेव जेव्हा कोणाचं नवं भविष्य लिहितात तेव्हा जुनं संपूर्ण मिटवून टाकतात. नंबर 1 आहे गुरु आणि शनीचा गूढ संयोग, दैवी विस्फोटाची खरी सुरुवात. नोव्हेंबर 2025च्या सुरुवातीला गुरु तुमच्या भाग्यभावात आणि शनी तुमच्या कर्मभावात अत्यंत ताणलेल्या स्थितीत सक्रिय राहतात. हा संयोग म्हणजे ब्रह्मदेवाच्या नियतीचं लेखन बदलण्याची वेळ. गुरु तुम्हाला विस्तार, आशा आणि दिशा देतो, तर शनी तुमची परीक्षा घेतो. म्हणजेच जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनातील जुने दोष, भीती, अंधविश्वास आणि भावनिक गुलामगिरी सोडत नाही तोपर्यंत पुढचं दार उघडत नाही. या काळात तुमच्याकडे आलेल्या परिस्थिती तुम्हाला जबरदस्तीने बदलाकडे ढकलतील. ज्या गोष्टीत तुम्ही अडकलेले होतात, मग ती नोकरी, नातं किंवा विचारांची चौकट असो, त्या सगळ्याचं तुटणं हेच दैवी विस्फोटाचं प्रारंभिक संकेत असेल. नंबर 2 आहे भावनिक विस्फोट. मनातील लपलेलं वादळ उघड होणार. मीन राशीचे लोक अंतर्मुख, प्रेमळ आणि भावनांनी ओथंबलेले असतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात चंद्र, केतू आणि शुक्र यांचा त्रिकोणी संबंध भावनिक उलथापालथ घडवेल. ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक प्रेम केलं त्यांच्याकडून तुम्हाला एखादा अनपेक्षित धक्का बसू शकतो. एखादं जुनं नातं संपेल किंवा मनातील एखादं दडपलेलं सत्य बाहेर येईल. या काळात तुम्हाला स्वतःशी संवाद साधावा लागेल. मी काय गमावतोय या प्रश्नाऐवजी मी यामधून काय शिकतोय हे विचारणं महत्त्वाचं ठरेल. हा भावनिक विस्फोट तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व बनवेल. नंबर 3 आहे आर्थिक झटका पण नियती देणारा नवा मार्ग. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मंगळ तुमच्या धनभावात प्रवेश करतो आणि राहूचा ताण निर्माण करतो. त्यामुळे अचानक खर्च, व्यवहारातील चूक, कर्ज किंवा गुंतवणुकीतील नुकसानाची शक्यता निर्माण होईल. मात्र या आर्थिक धक्क्यातही एक गूढ संदेश आहे. जुन्या आर्थिक पद्धती, चुकीच्या सवयी आणि लालसेतून केलेले निर्णय आता टिकणार नाहीत. या झटक्यानंतर तुम्ही स्मार्ट अर्थसंकल्प, जागरूक गुंतवणूक आणि स्वावलंबी आर्थिक दृष्टिकोन विकसित कराल.
हेच पुढील वर्षीच्या आर्थिक स्थैर्याचं मूळ ठरेल. नंबर 4 आहे आरोग्य आणि मानसिक ऊर्जा. शरीराच्या माध्यमातून आत्मशुद्धीकरण. नोव्हेंबरच्या शेवटी आणि डिसेंबरच्या सुरुवातीला सूर्य आणि चंद्राच्या प्रतिकूल स्थितीमुळे मानसिक थकवा, निद्रानाश, डोकेदुखी, पोटातील समस्या आणि हृदयात बेचैनी वाढू शकते. पण हे फक्त शारीरिक नाही, ही आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे. जसे शरीरातून घाम येऊन विषारी पदार्थ बाहेर पडतात, तसेच मनातूनही भावनिक विष जसे की भीती, अपराधभाव, जुने दुःख बाहेर पडतील. ध्यान, मंत्रजप, समुद्रकिनाऱ्यावरील चाल किंवा शांत निसर्गात राहणं हे तुमचं औषध ठरेल. हा काळ तुमचं मन पुन्हा स्थिर बनेल आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढवेल. नंबर 5 आहे नातेसंबंधातील मोठा धक्का, पण नव्या सुरुवातीचं बीज. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात शुक्र आणि शनी यांचा तणावपूर्ण योग होतो. यामुळे काही जुनी नाती तुटतील, काही व्यक्तींचा खरा चेहरा उघड होईल. या काळात तुम्हाला असे वाटेल की तुम्ही सर्व काही गमावलं, पण वास्तवात ब्रह्मदेव तुम्हाला त्या लोकांपासून दूर नेत आहेत जे तुमच्या जीवन प्रवासात आता उपयोगी नाहीत. ज्यांनी तुमच्यावर प्रेम केलं पण स्वार्थाने झाकलेलं, त्यांच्याशी अंतर वाढेल. मात्र हाच रिकामा झालेला अवकाश पुन्हा एका अत्यंत शुद्ध आणि आत्मीय नात्याला जन्म देईल. नंबर 6 आहे ब्रह्मदेवाचा संकेत, त्यागातूनच नवजीवन. मीन राशीवर ब्रह्मदेवाचा थेट आशीर्वाद असतो. या काळात ब्रह्मदेवाचा सूक्ष्म संदेश असा आहे, जे तुटतंय ते तुमचं शत्रू आहे, जे हरवतंय ते ओझं आहे आणि जे राहिलंय तेच तुमचं खऱ्या अर्थाने सत्य आहे. दैवी विस्फोट म्हणजे विनाश नव्हे तर पुनर्जन्म. जेव्हा तुम्ही जुनं सोडून देता तेव्हा ब्रह्मदेव नवीन अध्याय सुरू करतात. नोव्हेंबर डिसेंबरचा हा काळ म्हणजे जीवनातील नव्या अध्यायाचं प्रस्तावनाच आहे, पण ती प्रस्तावना दुःखातून लिहिली जाईल. नंबर 7 आहे करिअर आणि ध्येय. अनपेक्षित वळण पण नवीन दिशा. डिसेंबरच्या मध्यावर सूर्य आणि बुध तुमच्या कर्मभावात एकत्र येतात. या काळात नोकरी बदल, पदोन्नती किंवा अचानक बदलाचे संकेत दिसतील. एखादं जुने प्रोजेक्ट संपेल, पण त्याऐवजी नवीन, अधिक अर्थपूर्ण काम सुरू होईल. या काळात तुम्हाला आपल्या कामाचा खरा उद्देश समजेल. फक्त पैसा किंवा प्रतिष्ठा नव्हे तर मनाची पूर्ती देणारं काम तुम्हाला आकर्षित करेल आणि 2026च्या पहिल्या महिन्यात ही नवीन दिशा यशस्वी ठरेल. नंबर 8 आहे आध्यात्मिक जागृती, आत्म्याचा पुनर्जन्म. दैवी विस्फोटाचा सर्वात गूढ आणि सुंदर भाग म्हणजे आध्यात्मिक जागृती. नोव्हेंबरच्या शेवटच्या दिवसात आणि डिसेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला अचानक स्वप्न संकेत किंवा अंतर्ज्ञानातून ब्रह्मदेवाचा संदेश मिळू शकतो. हा काळ म्हणजे आत्म्याच्या खोल तळाशी झेप घेण्याचा काळ. तुम्हाला जाणवेल की दुःख हे शिक्षण असून ते शिक्षण आहे. ध्यान, प्रार्थना आणि मौन यांच्यात राहिल्यास तुमच्या आत्म्याचं दार उघडेल. तुम्ही मी आणि माझं या मर्यादांपलीकडे जाल. नंबर 9 आहे नियतीचा उलटफेर. एका घटनेतून सर्व काही बदलेल. 31 डिसेंबरच्या आसपास चंद्रगुरूच्या प्रभावात येतो आणि मीन राशीच्या केंद्रावर येतो. हा योग जीवन विभाजन बिंदू निर्माण करतो. एखादी अनपेक्षित घटना, नोकरीतील संधी, नात्यातील तोड, विदेश प्रवास किंवा एखाद्या दैवी व्यक्तीशी भेट.
तुमचं आयुष्य दोन टप्प्यात विभागेल. या घटनेनंतर तुम्ही जसे जग बघत होता तसं राहणार नाही. तुमच्या विचारविश्वात प्रकाश पडेल आणि तुम्ही आध्यात्मिक स्तरावर उंचावाल. नंबर 10 आहे, किंमत मोठी पण परिणाम अमूल्य. नवा जन्म आणि नवभाग्य. या साऱ्या प्रवासाची किंमत म्हणजेच जुनं सोडण्याचं ध्येय, दुःख सहन करण्याची तयारी आणि विश्वास टिकवण्याची क्षमता. मीन राशीसाठी हा काळ कठीण असेल, पण पुढे पाहता हा सर्वात मौल्यवान काळ ठरेल. तुम्ही गमवाल जे दिसतं, पण मिळवाल जे अमूर्त आहे. आत्मविश्वास, आत्मजागरूकता आणि अंतर्मनाची स्थिरता. 2026मध्ये तुम्ही ज्या उंचीवर पोहोचाल तिचं बीज या दैवी विस्फोटाच्या वेदनेतच दडलेलं आहे. हा काळ म्हणजे विनाशातून निर्मितीचा काळ आणि त्यातूनच मीन राशीचा पुनर्जन्म होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025 हा काळ मीन राशीसाठी आत्म्याच्या उत्क्रांतीचा आरंभ आहे. हा काळ तुम्हाला तोडेल, पण त्याच वेळी पुन्हा घडवेल. प्रत्येक अश्रू, प्रत्येक निराशा आणि प्रत्येक तुटलेलं नातं तुम्हाला एका नव्या दैवी पातळीवर नेईल. ब्रह्मदेव तुमच्या आयुष्यातील जुने अध्याय बंद करत आहेत, कारण पुढचं पान लिहिण्यासाठी जागा मोकळी करावी लागेल. 2026च्या आरंभी तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, त्या वेदनेशिवाय हे तेज येणं शक्य नव्हतं. हा दैवी विस्फोट म्हणजे शेवट नाही, तर तो म्हणजे पुनर्जन्म, आत्म्याचा, चेतनेचा आणि जीवनाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.